नमस्कार, शासन जी आर युट्यूब चॅनल आपण सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आजच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे अठरा लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आहो. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल चॅनल सबस्क्राईब करायला वाचू. चला, आजच्या अपडेट सविस्तर समजू, चला सुरू करूया. राज्यातील कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन समिती शिफारशीच्या जीपीएस योजनाऐवजी महाराष्ट्र नागरिक सेवा अधिनियम एकोणीसशे ब्याऐंशी आणि चौऱ्याऐंशी अंतर्गत जुन्या पेन्शन योजना पूर्ववत लागू करण्याबाबत राज्य मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांना पालघरचे निर्वाचित खासदार डॉक्टर हेमंत सावरा यांच्याकडून निवेदन सादर करण्यात आले आहे. सदर पत्रामध्ये नमूद करण्यात आले आहे की मागील अनेक वर्षापासून एक नोव्हेंबर पाच रोजी नंतर राज्य शासन सेवेत नियुक्त कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरिक सेवा अधिनियम एकोणीसशे ब्याऐंशी आणि चौऱ्याऐंशी अंतर्गत जुन्या पेन्शन योजना पूर्ववत लागू करण्याची मागणी संघटनेद्वारे विविध आंदोलन करून केली जात आहे. मागील वर्षी नागपूर येथे राज्य विधिमंडळ हिवाळी अधिवेशन दिनांक सत्तावीस बारा दोन हजार बावीस रोजी दीड लाखाहून अधिक कर्मचाऱ्यांनी पेन्शन संकल्पना यात्रा काढून राज्य शासनात जुनी पेन्शन विषयक आंदोलन केले होते. त्यानंतरच्या काळामध्ये मार्च दोन हजार तेवीसमध्ये राज्यातील सतरा लाख कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप करून जुनी पेन्शनची मागणी केली होती. त्यावेळी शासनाने जुनी पेन्शन लागू करण्यासाठी समिती स्थापन करून तीन महिन्यात निर्णय घेऊ असे कर्मचाऱ्यांना आश्वासित केले होते. नुकतेच दिनांक बारा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नागपूर येथे विधान भवनावर तीन लाखपेक्षा अधिक कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये पेन्शन जनक्रांती महामोर्चा काढण्यात आला. त्यावेळी जुनी पेन्शनच्या समिती अहवाल प्राप्त झाला असून जुनी पेन्शन लागू करण्यासंबंधी निर्णय घेऊ असे आश्वासित केले होते. राज्यातील दिनांक एक नोव्हेंबर पाच रोजी व त्यानंतर नियुक्त कर्मचारी व अधिकारी यांची एकमेव मागणी ही सरसकट जुनी पेन्शन योजना अर्थात महाराष्ट्र नागरिक सेवा नियम एकोणीसशे ब्याऐंशी आणि चौऱ्याऐंशी तसेच भविष्य निर्वाह निधीसह लागू करणे आहे. हे आपण नेहमी कर्मचाऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहात असे राज्यामधील सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करण्यासंबंधी योग्य ती कार्यवाही करावी ही विनंती करण्यात आली आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी जुनी पेन्शन योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासकीय युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक बाजू का. धन्यवाद.